नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला सुकटपासनं जेवताना तोंडी लावायसाठी मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, एक वाटी सुकट मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2-3 पाण्यानं. त्यात काय खडे रेती वगैरे असेल तर निघून जाते, त्यासाठी धुवून घ्यायची. तर अशा पद्धतीत आहे. आणि ह्या वाटीच्या प्रमाणे एक वाटी घेतलेली आहे. आणि ह्याला काय करायचं माहिती आहे का, पूर्ण पाणी नितळून घ्यायचं, म्हणजे ह्याचं पाणी निघून जाईल. थोडंफार राहतं ना ते असं दाबून सुद्धा तुम्ही काढू शकता. तवा ठेवलेला आहे लोखंडाचा गरम करायला. गॅस आहे बारीक, गरम झालेला आहे तवा. तर ह्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, हे सुकट टाकून घेणार आहे, कारण ह्याला स्वच्छ आपण धुवून घेतलेली आहे. पूर्ण दाबून दाबून तिचं पाणी नितळून घ्यायचं. आता तुम्ही मला ही पण कमेंट कराल की भाजून धुतली तर नाही, पहिले अशी धुवून घ्यायची. आणि तुम्हाला जर भाजून धुवायची असेल तरी पण चालू शकते, पण मग तुम्हाला ती वलीच वापरायला लागेल. ह्याला काय करणार आहे, 1-2 मिनिट मी थोड्या थोड्या वेळानं असं हलवणार आहे, असं पसरवायची आणि भाजून घ्यायची आहे बरं का ह्याला आपल्याला. बारीक गॅसवर फक्त 2 मिनिटं लागतात बघा, मस्त अशी हे भाजली गेलेली आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, एकदम थोडंसं तेल टाकायचं आणि एकदम आपल्याला ह्याला मग कडक भाजून घ्यायची आहे. जास्त तेलाचा वापर नाही करायचा, एकदम थोडंसं. गॅस बारीकच आहे, गॅस बिलकुल वाढवला नाही, कारण की हा तवा आहे जाड एकदम. तेल बघा किती टाकलं, एकदम थोडंसं टाकायचं. आणि आता ह्याला चांगली भाजून घ्यायची, पण पहिलं पाणी त्याचं सगळं हे झालं पाहिजे, सुकलं पाहिजे, नंतरच मग तुम्ही त्याच्यामध्ये तेल टाका. आता ह्याला गोल्डन कलरवर भाजायचे, एकदम असे करपून वगैरे देऊ नका, कारण लोखंडाच्या तव्यात असं भाजलं की नाही तर मग जळून वगैरे जाईल, तसे करू नका. तर आता हे मी भाजून घेते. ह्याला सुद्धा 1 ते 2 मिनटं लागतात बारीक गॅसवर. असा कलर आला पाहिजे. आणि ही जी मी बनवते ना रेसिपी, ह्या मोठ्या बर्नेलच्या गॅसवर बनवते. आणि मोठ्या बारक्या जरी असलं ना तर तवा आपला जाड असला की चांगला कडक गरम होतो. किती मस्त भाजलं गेले बघा, एकसारखं हलवून हलवून असं भाजायचं. गरमीच्या दिवसात जर जेवण जात नाही ना तर तोंडी लावायच्या खूप रेसिपी मी अपलोड करत असते वेगवेगळ्या पद्धतीनं. आता ही जी रेसिपी ज्या चॅनलवर जाणार आहे ना त्या चॅनलवर सगळ्या तोंडी लावायच्या वेगवेगळ्या रेसिपी आहेत. रेसिपी बघितली की नाही लाईक आणि कमेंट करत जा, म्हणजे तुम्हाला मला दाखवायला पण बरं वाटतं. एखादी कमेंट असली की नाही की बाबा असं किंवा बदल करून काय असं पण करू शकतो. ह्याच्या सुकटीच्या ना तोंडी लावायच्या खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. आता हे मी गॅस बंद करते. बघा किती मस्त झाली, एकदम कुरकुरीत होते. आता हे मी काढून घेते. वाडग्यामध्ये मी काढून घेतलेले आणि अशा पद्धतीचे सुकट आहे बघा, बारीक घेतलेले आहे. ह्यासाठी ना बारीक सुकटचं एकदम छान होतं, तर तशा पद्धतीत घ्यायचे. आता ह्याच्यात साहित्य काय काय टाकणार आहे बघा. छोट्या आकाराचा एक टोमॅटो घेतलेला आहे, अर्ध जरी टाकलं तरी चालेल, मोठं असलं तर अर्धच टाकायचं, एवढ्या वाटीचं साहित्यासाठी सगळं. मोठ्या आकाराचा एक कांदा घेतलेला आहे. आता ह्या कांद्याच्या जागी ना पातीचा कांदा जर तुम्ही घेतला ना, थोडीशी पात म्हणा, त्याचा कांदा म्हणा, बारीक बारीक असले तर 2-3 घ्यायचे मग.
तर कांदा, तर हा कांदा जास्त बारीक कापलेला नाही, टोमॅटो जरा बारीक कापले तर कांदा थोडासा मोठा मोठाच कापायचा. कैरी घेतलेली आहे, एक छोटा चमचा घेतलेला आहे, खिसून घेतलेली आहे बघ, साल काढलेली आहे आणि खिसलेली आहे. जास्त नाही टाकायची, तेवढीच टाकायची आपल्याला. एक मिरची बघा तिखटवाली घेतलेली आहे, उभी कापली, दोन भाग केले ते नंतर कापलेली आहे, कारण की जर एकदमच तोंडात येते ना मग तिखट जास्त लागतं, तर बारीक कापायची अशा गोष्टीसाठी. आता ही सुकट कशी मी धुवून घेतली होती तर त्याचं थोडंसं मिठाचं प्रमाण कमी होतं, थोडंसं मीठ कमीच टाकायचं, कारण ह्याला काय होतं माहिती आहे का, मीठ असतंच, तर चव बघून मीठ टाका तुम्ही. ह्याच्यामध्ये मिरची पावडर तिखटवाली पण आहे, कलरवाली पण आहे. आता मिरची आपण एकच टाकलेली आहे, त्याच्या हिशोबातच टाकायचं. आता ह्याच्यामध्ये मी लिंबाचा रस टाकणार आहे, तर किती टाकणार आहे एकदम थोडासा टाकायचा, एक छोटा चमचा अर्धा जरी टाकला तरी चालेल. पण आता तुम्ही एक कमेंट कराल की कैरी टाकल्यावर लिंबाचा रस कशाला, तर तुम्ही टाकून बघा. हे पहिला तर मी मिक्स व्यवस्थित करते, मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. आता तुम्ही जेवायला बसायला जर वेळ असेल ना तर बाकीचं सगळं साहित्य मिक्स करून ठेवायचं. आणि ही जी सुकट भाजलेली आहे ना आपण, ती नंतर जेव्हा जेवायला बसायचं का नाही त्याच्या अगोदर आपण असं कालवून ठेवायचं. असं जरी ठेवलं तर चालेल, कारण काय होतं 1-2 तास अगोदर असं मिक्स करून ठेवू नका, म्हणजे सुकटचं जर थोडा कुरकुरीतपणा असतो ना मग तो कमी होतो. तर जेवाय बसायच्या टायमालाच ह्या मसाल्याचं पूर्ण साहित्य ह्या रेसिपीच्या खाली लिहून दिलं जाईल. छोटा अर्धा चमच्याला पण मी कमी टाकलेलं आहे, नाही टाकलं तरी चालेल. तुमच्याकडे जर चाट मसाला जर नुसता असेल ना तर एकदम 2-3 चिमूट टाका, त्याच्यापेक्षा जास्त टाकायची गरज नाही आहे. कोथिंबीर टाकून घेऊया. बघा किती मस्त झाले आणि एकदम चटपटीत, एकदम चवदार. खूप आवडेल तुम्हाला, एकदा करून बघा हे अशा पद्धतीमध्ये. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.